रेनगर आणि कॉम्रेड गोदुताई नगर इथल्या विजेच्या प्रश्नी माजी आमदार कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांनी बारामती इथल्या मुख्य अभियंत्यांची भेट घेतली आणि स्मार्ट मीटर नको तर डिजिटल मीटर बसवा अशी मागणी त्यांनी केली आहे.
महावितरणच्या विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता पेटकर यांना समक्ष भेटून स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा अशी जनतेची आणि वीज ग्राहकांची आग्रही मागणी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी केली. यावेळी शिष्टमंडळात वीरेंद्र पद्मा, नरेश दुगाणे, राजेंद्र गेंट्याल, वसीम देशमुख आदींचा समावेश होता. याप्रसंगी आडम मास्तर यांनी मांडणी केली की कुंभारी इथं रेनगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून तीस हजार असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी पथदर्शी एकात्मिक गृहनिर्माण प्रकल्प उभारलेला आहे. या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडला. या प्रकल्पातील लाभार्थ्यांची डिजिटल मीटर लावण्याची मागणी आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून वीज महावितरणकडून सदतीस टक्के वीज दरवाढ करण्यात आली असून या दरवाढीमुळे तीन कोटी ग्राहकांकडून दरवर्षी पंचवीस हजार कोटी रुपये उकळण्याचा कुटील डाव सरकारनं चालवलेला आहे. यावर शासनाची भूमिका काय असा परखड सवालही आडम मास्तर यांनी केला.
सोलापूर शहरातील रेनगर आणि गोदुताईमध्ये त्या ठिकाणी डिजिटल मीटरची मागणी केली असताना वीज मंडळाचे अधिकारी स्मार्ट मीटरशिवाय आमच्याकडे मीटर नाही अशा पद्धतीची सक्ती चालू केलेली आहे. या विरोधात सिटून तेवीस एप्रिलला वीज मंडळावर हजारो लोकांचा मोर्चा नेऊन या स्मार्ट मीटर विरुद्ध एकवीस हजार नागरिकांचे व्यक्तिगत तक्रारी दाखल केलेल्या आहेत. तरीसुद्धा वीज मंडळ याबद्दल कसलीही हालचाल करायला तयार नाही. म्हणून वीज मंडळाचे चीफ इंजिनियर श्री पेटकर यांची भेट काल बारामती येथे दुपारी पावणे बारा वाजताच्या सुमारास सीटूच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यांना सविस्तर निवेदन दिलं.